नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्र हो, सोमवारी दोन सप्टेंबर रोजी शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारने अनेक मोठमोठ्या घोषणा केलेल्या आहेत आणि यामधील एक घोषणा किंवा योजना म्हणजेच डिजिटल कृषी मिशन. या डिजिटल कृषी मिशन योजनेसाठी तब्बल दोन हजार आठशे सतरा कोटी रुपये खर्च करण्यात येणार आहेत. अशी ही डिजिटल कृषी मिशन योजना नेमकी आहे तरी काय, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आणि माहितीपूर्ण योजना आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी आणि त्यांचे जीवन सुसह्य करण्यासाठी केंद्र सरकारने एकूण सात योजना मंजूर केल्या. या सात योजनांपैकीच एक योजना म्हणजे डिजिटल कृषी मिशन आणि यासाठी तब्बल दोन हजार आठशे सतरा कोटी रुपये शासन खर्च करणार आहे. यामध्ये यामध्ये डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधांच्या धर्तीवर डिजि डिजिटल कृषी मिशन तयार केले जात आहे. तर हे मिशन नेमकं काय आहे, तर ही भारत सरकारची महत्त्वाकांक्षा महत्त्वाकांक्षी योजना असून कृषी क्षेत्रात डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे आणि कृषी उत्पादकता वाढवणे हे या मिशनचे उद्दिष्ट आहे. या मिशनच्या माध्यमातून शेतकऱ्यांना हवामानाचा अंदाज, बियाण्याची गुणवत्ता, कीटकनाशकांचा वापर आणि बाजारपेठेची माहिती अशा विविध कृषी संबंधित सेवा ऑनलाईन मिळणार आहेत. या मिशनचा उद्देश शेतकऱ्यांना डिजिटल उपकरणे आणि प्लॅटफॉर्मद्वारे कृषी संबंधित माहिती आणि सेवा प्रदान करून सक्षम बनवणे आहे. तसेच प्रगत कृषीतंत्र, जलस्रोतांचे उत्तम व्यवस्थापन आणि जमिनीची सुपीकता वाढवून कृषी उत्पादकता वाढवणे, तसंच शेतीवरील खर्च कमी करून नवोपक्रमाला प्रोत्साहन देणे हा सुद्धा एक या मिशनच्या उद्दिष्टाचाच भाग आहे. तर असं हे डिजिटल कृषी मिशन नक्कीच शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरेल, यात नक्कीच वाद नाही. मित्र हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून, व्हॉट्सॲपच्या माध्यमातून त्यांच्या ग्रुपवरती हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना या डिजिटल कृषी मिशनबद्दल माहिती होईल आणि या मिशनचा उद्देश शेतकऱ्यांच्या लक्षात येईल. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.